नमस्कार शेतकरी शेतकरी बंधू नमस्कार. मी राहुल रमेश पाटील सांगली. हवामान साक्षरता या लोकचळवळीमध्ये आपलं स्वागत आहे. आज सहा जानेवारी दुपारचे तीन वाजून बावीस मिनटं झालेले आहेत. भारतीय हवामानशास्त्र हे आपले जे आवडतं यूट्यूब चॅनल आहे ते सबस्क्राईब केल्यानंतर आपण आठवणीने हे घंटाकार चित्र दाबावं, कारण हे क्लिक केल्याशिवाय तुम्हाला नवीन व्हिडिओ जे आहेत ते प्रसारित झाल्याची सूचना मिळू शकणार नाही. तर आजचा हवामान अंदाज आपण चालू करू. आजच्या हवामान अंदाजामध्ये सर्वप्रथम आपल्याला जे वाऱ्याचा विचार करायचा आहे त्यामध्ये आपल्याला महत्त्वाची एक गोष्ट आहे, थंडी किंचितशी कमी होण्यास एक सर्वात महत्त्वाचं कारण उत्तर भारतामध्ये सध्या आहे ते म्हणजे हे वाऱ्याची चक्राकार स्थिती. तर ही वाऱ्याची गोल गोल चक्राकार स्थिती ही साधारणतः उत्तर प्रदेश आणि साधारणतः उत्तराखंड या आसपास हे वाऱ्याची चक्राकार स्थिती आहे. त्यामुळं काय होतं आहे, महत्त्वाची गोष्ट म्हणजे जे उत्तरेकडून दक्षिणेकडे वारे येत आहेत, हे वारे आपल्याला दिसत आहेत या पद्धतीने. हे उत्तरेकडून दक्षिणेकडे येणारे वारे बऱ्यापैकी अडवले ह्या वाऱ्याच्या चक्राकार स्थितीमुळे त्यांची दिशा बदलत आहे. आलेले वाऱ्याचे जे उत्तरेकडून दक्षिणेकडे वारे येत आहेत ते आलेल्या वाऱ्यांची दिशा ही अशा पद्धतीने चक्राकार होत आहे आणि चक्राकार होऊन परत ते उत्तरेकडे जात आहे. त्यामुळं काही प्रमाणात थंडीचे थंड वारे जे आहेत ते थंड वारे येण्यास अडथळा निर्माण झालेला आहे. त्यामुळं सध्या असलेली थंडी ही किंचितशी किंचितशी कमी होऊ शकेल, पण त्यानंतर दोन चार दिवसानंतर पुढल्या आठवड्यात दोन चार दिवसानंतर ती थोडीफार थोडीफार हळूहळू व्हायला कमी व्हायला चालू होईल आणि टप्प्याटप्प्याने ती हळूहळू कमी होईल. म्हणजे जी बोचरी थंडी आहे ती बोचरी थंडी बऱ्यापैकी कमी होण्यास मदत होईल. त्याबरोबर जे पाबुक नावाचं जे वादळ होतं, जे थोडक्यात आता आज साधारणतः अंदमान निकोबार हे आपले भारतीय बेटे आहेत, त्या बेटांना थोडंफार धडक देईल आणि धडक दिल्यानंतर ते परत मग थोडंसं कमकुवत व्हायला चालू होईल. कमकुवत व्हायला चालू होण्याबरोबर ते सध्या खोल समुद्रामध्ये सुद्धा येत आहे. तर अंदमान निकोबार बेटासह झाल्यानंतर बंगालच्या उपसागरामध्ये ते खोल समुद्रामध्ये येत आहे. तर अशा पद्धतीने हे एक दोन सर्क्युलेशन होते, हे दोन सर्क्युलेशन. आणि त्याबरोबर इराणच्या समुद्रकिनारी थोडंफार एक वाऱ्याचं सर्क्युलेशन आहे. त्या व्यतिरिक्त आपण जर सॅटेलाईट इमेजचा विचार करायला गेलो, सॅटेलाईटच्या इमेजमध्ये आपल्याला असं क्लिअर दिसून येईल तर जे काही ढगांची सगळी परिस्थिती आहे ते पूर्णपणे आणि पूर्णपणे उत्तर भारतामध्ये आहे. उत्तर प्रदेश, उत्तराखंड, हिमाचल प्रदेश, पंजाब आणि वरती जम्मू काश्मीर आणि पूर्णपणे हिमालय पर्वतरांगा यामध्ये बऱ्यापैकी ढगांची रेलचेल आहे. त्याबरोबर खाली अंदमान निकोबार बेटामध्ये जे पाबुक वादळ आहे त्यामुळं थोडंफार ढगांची रेलचेल या भागामध्ये आहे. त्या व्यतिरिक्त पुढील काळासाठी एक महत्त्वाची सूचना होती ती म्हणजे आपल्याकडचा महाराष्ट्रातील जो नाशिक, नंदुरबार वगैरे हे उत्तर महाराष्ट्रातील जिल्हे आहेत, ते थोडंफार पुढील काळा पुढील आठवड्यामध्ये ढगाळ होऊ शकतात. कारण हा ढगांचा मोठा समूह आपण जर पाहू शकत असाल तर हा ढगांचा मोठा समूह थोडाफार या दिशेने येत आहे. तर या दिशेने येत असताना तो उत्तर भारत, त्याबरोबर गुजरात, मध्य प्रदेश आणि महाराष्ट्राचा काही भाग ढगाळ करू शकतो. कारण हे खालचे जे ढग आहेत, खालचे जे ढग असलेले आफ्रिका खंडावरती खालचे ढग आहेत, हे खालचे ढग महाराष्ट्रातील उत्तर भाग ढगाळ वातावरण निर्माण करू शकतात. हे पुढल्या आठवड्यातली चार पाच दिवसानंतरची परिस्थिती निर्माण होऊ शकते. त्याबरोबर आता आत्ताची सॅटेलाईट इमेज आपण जर पाहिली तर सॅटेलाईट इमेजमध्ये आपल्याला दिसून येईल की वॉटर वेपर, पाण्याची वाफ किंवा बाष्प जे आहे तर त्या बाष्पमध्ये आपल्याला महत्त्वाचं जे फॅक्टर जो असतो तो महत्त्वाचा पाण्याची वाफ वाफमध्ये, तर तो सध्या वाफ जो पाण्याची वाफ आहे किंवा बाष्प आहे तर ते उत्तर महाराष्ट्रामध्ये किंबहुना उत्तर महाराष्ट्रामध्ये साधारणतः कमी आहे, पण साधारणतः पश्चिम महाराष्ट्र, लातूर वगैरे, उस्मानाबाद या भागामध्ये थोडंफार आहे. त्यामुळं उद्याच्या दिवशी हलकंसं ढगाळ, हलकंसं थोडंफार धुकं किंवा दव जे आहे तर ते या खालच्या भागामध्ये पडू शकतं. म्हणजे रायगड असेल, रत्नागिरी असेल, त्याबरोबर कोल्हापूर, सांगली, सातारा, सोलापूर, पुणे, त्याबरोबर उस्मानाबाद, बीड, लातूर, नांदेड अशा पद्धतीनं हे थोडंफार ढगाळ, थोडंफार धुकं किंवा दव पडू शकतं. जास्त करून उत्तर महाराष्ट्रामध्ये जास्त जास्त धुके पडण्याची शक्यता तशी कमी आहे. त्याबरोबर थोडंफार धुकं जे आहे तर ते चंद्रपूर, गडचिरोली या ठिकाणी सुद्धा पडू शकतं. कारण हलकंसं बाष्प जे आहे आपल्याला आपण झूम करून पाहायला गेलो तर आपल्याला दिसून येईल की हलकंसं जे बाष्प आहे हे बाष्प इथं पाण्याची वाफ जी आहे तर ती वातावरणामध्ये उपलब्ध आहे. त्या व्यतिरिक्त उत्तर महाराष्ट्रामध्ये नंदुरबार वगैरे या ठिकाणी हलकंसं धुकं पडू शकतं, थोडंफार बाष्प आहे. त्या व्यतिरिक्त मधला जो पूर्णपणे काळा डार्क जो रंग आहे, कलर आहे, यामध्ये वाट पाण्याची वाफ वातावरणात नसल्यामुळे बाष्प आणि धुकं पडण्याची शक्यता कमी आहे. तर पुढील हवामान अंदाजामध्ये आपण बाकीच्या गोष्टीचा मागोवा घेऊयात. तोपर्यंत जाता जाता महत्त्वाची जी होती ती थंडी थोडीफार किंचितशी राहील, पण बोचरी जास्त असणार नाही. आणि त्याबरोबर पुढील काळामध्ये आपण द्राक्ष बागेसाठी आणि इतर बागायतदारासाठी सुद्धा सूचना आपण देणार आहोत. धन्यवाद.